शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, Om Sai farmer तुमचं स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधनचा आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर आज आला होता सागर मला रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी न्यायला. फोन केला होता मी, म्हणलं मला घ्यायला ये. विकी आणि सागर आले होते.
सागर विकी आले तर आम्हाला न्यायला, पण लय उशीर केला त्यांनी. उशीर केला
हा थोडासा.
म्हणजे आम्ही उशिरा फोन केलाय.
तुम्ही उशीर तुम्ही उशिरा.
चला म्हणजे चहा वगैरे नाही घ्यायचं का मग? हे बघा आमचा मामा, आमचा मामा झाडाचं पाणी करते आमच्या ओमची.
त्याच्यात तो घुले लय मोठा. ते तिथे घुले किती मोठे.
त्याला आळ्या पण शोधल्या बाबा झाडावर लगेच. तुला आळ्या नाही शोधायचे सागर,
हा, ते बघ इथं.
नाही त्याला आहे ना फवारा मारायला लागणार, त्याला रोगच पडला त्या याला आहे का ते काय म्हणतात ते
वा, आबाळामुळं.
शमीपत्राला हा रोगच पडलेला आहे. कालची फवारणी द्यायला पाहिजे आपण त्याला ती कपाशीची. हम्म, इकडं ओम इथे बघ किती सुंदर आहे, आहे का नाही?
लय भारी. स्वस्तिक ओम.
याच्यात उलटा आलाय ओम सेल्फीमध्ये. ते आणखी मोठं झालं सुंदर दिसणार नाही.
हा एकदम मोठं झालं.
त्याला फुलं नाही आले ना आणखी, थोडं थोडे येतात कधी कधी.
फुलं आल्यावर भारी दिसत.
हम्म.
ते गुलाब लावले का?
ते गुलाब आहेत हा, रोपायचे आणखी झाडं.
कोंबड्या नाही ठेवल्या का?
नाही कोंबड्या नाही ठेवल्या, रिकामं केलं खुरडं ते. काय मग म्हशी पण घेतो का आमच्या?
तसे पण होते ना.
सगळं.
ससे होते बंद केले ते. म्हशी घेतो ना आमच्या, आमच्या म्हशी सहित जायचं आम्हाला राख्या बांधायला.
घ्या बांधून. खाद्य पण घ्यावं लागेल बांधून. चाराले जवळ जवळ ठेवलंय का?
हा इथं गिन्नी ना, घास इथं गिन्नी इकडं, मुरघासाला आपली मका केली.
नाही, बाहेर नाही परत.
चला मग निघतो आम्ही आता, भेटू पुढं चांद्याच्या ब्लॉग, चांद्यात गेल्याच्या नंतरच्या
ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये. आमचे ओमसाई सुद्धा निघालेत मामाच्या घरी दूध घेऊन त्यांना. <laughs> मामाला म्हैस आणायला सांगावं लागेल दुसऱ्या वेळेस. चल ओम,
म्हैस गिरगाव घ्यायची, गिरगाय दूध खायला.
म्हैस गिरगाय घ्यायची होय. बरं ही गिरगाय नाही का मग? पारू आहे का?
नाही, गिर नाही, प्युअर नाही गिर ती. ती गिर मधला ते काय कोणता प्रकार असतो ते लाल कंधार.
हम्म, हम्म.
लाल कंधार पण नाही.
पण दुधाला चांगल्या आहेत, दुधाला चांगल्या आहेत त्या काही
वाटत नाही ते दूध काढून देणे.
नाही. तिची आई पण नव्हती काढून देत म्हणून तर विकली ना.
यांनी मी डील मोडू दिलं,
मामा आल्या आल्या ती मामाची.
पण आता मला माझी चूक कळली आहे. आणि you know what, मला बेटर डील मिळेल, पण बेटर पार्टनर नाही.
मामा काम बंद करून आम्हाला न्यायला आलता. त्याला रात्री उशीरपर्यंत काम करावं लागलंय, त्यामुळे अकरा वाजेपर्यंत त्यांनी काम केलंय. इथं चालली होती आमच्या निकूच्या आणि वैष्णवीच्या आणि साईच्या डोक्याची मालिश. मालिश केल्याच्यानंतर छान झोप येते आणि चांद्यात आल्याच्यानंतर आम्हाला डोक्याची मालिशच करून घ्यावं लागते, सवयीची आम्हाला ती. इथं वैष्णवीने निकूच्या डोक्याची केली आणि नंतर निकूने वैष्णवीच्या डोक्याची केली.
एनिवे, आपण उद्या ऑफिसमध्ये भेटूया तेव्हा.
तशी पहिले लय हिरोईन दिसत होती.
हे बघा, आज आहे आमच्या चांद्यातला दुसरा दिवस. आम्ही कालच आलेलो आहे. तर आपण केली अशी छानशी ओवाळण्याची तयारी. आता आपण पहिले देवाला ओवाळून घेऊ आणि मग मामाला ओवाळू. इकडे देवाकडं.
तुला कुठे गेल्या?
पप्पा बाहेर आहेत ना. पहिले श्री गणेशाला लावून घेऊ आणि मग देवाला लावू. सगळ्या देवाला आपण काही लावू शकत नाही. बस मामा. उकडून ये. ओम
टोपी नाही.
टोपी आण ना.
असं.
उकडून हवा लागते. हवा नाही, राहू दे, राहू दे, नको लावू. इथं पप्पांच्या डोक्यात टोपी नव्हती तोपर्यंत सागर टोपी शोधायला गेलता. त्याचं काम खूप तंतोतंत आहे. टोपी शोधतो वेळ लागला.
ते चालू.
तांदूळ मऊ आहे. ह्या खाऊन तेवढा चांगला पेढा आहे.
पहिल्याला दात निघाला नाही त्याच्या.
हे बघा, आपण स्पेशल चांदीच्या राख्या बनवल्यात मामासाठी आणि बाबांसाठी. खरोखर चांदीच्या आहेत बरं का, तुम्हाला खोटं वाटेल. खरंच चांदीच्या आहेत पप्पा.
मग पन्नास रुपये जास्त राहिले.
मामाने सांगितलंय ह्या वेळेस चांदीच्या, पुढच्या वेळेस सोन्याच्या. बंद कर थोड्या वेळ.
गाडी पाहिजे. शेवटच्या हात.
काढायचीच नाही आता हे हातातून. मस्त वाटतात.
चालू आहे का बंद आहे?
हम्म?
चालू आहे का बंद आहे?
चल,
काल घाम घामच पैसे दिले.
एवढा काम येतो का?
हो.
चल मामा. वैष्णवी चल ना. दोन आहेत, दोन आहेत. ओम
त्याला ती मावाला मी स्वस्तिक.
पाहिजे तुला ओम?
हा मग
ओम पाहिजे त्याला काय कोणता असलं तर त्याच्यात. काल मामी म्हणली ती ओम पण आवडेल त्यांना. ते दोनच आले नेमकी ओम, चार होते, एक तर दोन ओमकारने ठेवले. काही पेढा आणले.
थोडं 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 हम्म.
उपवास आहे का तुला?
दोन्ही खाल्लं.
जास्त गोड नाही.
काय
गाडीला आहे.
हा
जाऊ दे. हे पिशा आणल्या काय आता दाजीने? कोणी आणले?
वैष्णवीने आणलाय. तिला सांगितलं नाही ना सागरचं अर्ध ओझं उचलायचं आम्ही.
असं होय.
हा
थोडं मग.
हा, छान वाटतं ना वैष्णवी ते.
मस्त वाटतं.
तुला दोन याच्यावर लावू का?
लोकांची किती?
हा लॉक आहे. हा, कापली आणखी तीन याच्यावर करू.
ठीक आहे.
हा ढिल्लीच पाहिजे थोडी फिरती, छान वाटते.
आता कोणाचं?
बस ना बाबा. वैष्णवीला का बरं ओवळतं माहिती ना तुला?
का?
निम्मा वजत तिने उचलायचं तुझं.
अरे बरं झालं.
तू जिथं कमी पडशील तिथं वैष्णवीने उभं राहायचं, म्हणजे तू कमी पडू नको, तिला लोड येणार नाही. त्यांनी बाबा आम्हाला एकूण ते एक भाऊज आहे, तिचं लाड आम्ही नाही करत मग कुणी करा. तुला पण केलं बंद कर मग. तुला एकदम कड्यानं बांधावं लागत, ते कट करून घेतलं तरी चालत. हे बघ, मामाने ओम घेतला आणि मामीनी ए मामानी स्वस्तिक घेतलं आणि मामीनी ओम घेतलाय. मस्त आहे. एक फोटो घ्या आमचा.
आलं.
एक वर्ष एक दोन वर्ष थांबावं लागेल मग आपल्याला.
हे बघा आमचं रक्षाबंधन स्पेशल आहे, आम्हाला जेनू जेवण आहे मेनू. काय ग वैष्णवी?
मासवडी.
मासवडी, वैष्णवीच्या हातची स्पेशल मासवडी आज. मी थोडीशी मदत करते त्यांना. मासवडी काय मासवडी काय मला बनवता येत नाही, पण थोडीशी मदत चालली चपात्या करायची फक्त.
आहे ना.
चालली तयारी. आपण पूर्ण मासवडी बनल्याच्या नंतर दाखवते मी तुम्हाला कशी बनवली.
काय झालं सुकायला?
आणि आमचा एक मेंबर
मला हल्लं.
आमचा एक मेंबर फक्त फोन करून बोलण्यात व्यस्त आहे.
कोण म्हणलं? का मग सुकलं ते एवढं?
नको नको.
ताई,
नाही काही नाही.
हे बघ मावशीला व्हिडिओ कॉल केलाय आणि व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉलवरती गप्पा चालल्यात मस्त, बिनकामी बिनकामी पुरीच्या.
बेइज्जती.
काय काय झालं?
काहीच नाही.
चला मग आम्ही पूर्ण मासवडीत बनल्याच्या नंतर दाखवते आम्ही कशी मासवडी बनवली.
काही नाही ना. पाणी का मग उंच व्हायला लागलं.
हे बघा आमची निकू पण इथंच आलेली चांद्याला, त्यामुळे ती ओम साईला पण इथंच ओवळून घेते आता, कारण की त्याला इकडूनच जायचंय नगरला परत. हा आमचा ओम बाहेर बसलाय ओवाळायला फर्स्ट टाइम, म्हणजे तो आता इथून पुढे तिला भांडणार नाही है ना. हा म्हणला हा म्हणलाय तो आता त्याला पूर्ण पेढा घाल म्हणजे तो भांडायचंच बंद होईल तुझ्यासोबत.
गोड गोड बोलत.
हम्म गोड गोड बोलन तिला बरोबर.
मराठीचे पोरं बँडवाल्याचे कपडे घालते आहे ना.
बँडवाल्याचे नाही पप्पा ते कपडे सारखे घातले म्हणजे काय बँडवाल्याचे असतात का? बघा त्यांचे बाबा त्यांना म्हणते बँडवाल्याचे कपडे घातलेत, ते बँडवाल्याचे कपडे आहेत का?
हम्म.
अरे ओम आवडली राखी ओमला, त्याच्या हातात जास्त स्टाईल होईल ना, मस्त राखी आहे बघ, जास्त स्टाईल झाली.
हम्म.
हा जाऊ दे आपण कट करू त्याला नंतर.
काय मला
तो पण अजून जॉबला नाही आणि तू पण त्याला काय राखी आणलेली नाही, राखी मीच घेऊन दिलेली आहे.
चल.
हा पाया पड, तेवढा आशीर्वाद देऊ शकतेस माझे. चल साई, आता आमचा नंबर लागलाय साई राजाचा ओवाळण्यासाठी. साई राजाचा टोपी घालून बसले ओम, तसंच ओवाळलं ओम.
काय करते आता?
हा ना, साई राजा स्मार्ट आहेत आमचे. तुमच्या त्या हातात बांधायला राख्या कट करावं लागतात थोड्या थोड्या.
आता बांधावे.
या
गोड बोल माझ्या संग.
अयो तुला स्वास्तिकची राहिली ना, एकाला ओम आणि एकाला स्वास्तिक यांना पण.
त्या शेवटचा शब्द.
दादूला फुलाची राई येईन आता, माझ्या दादूसाठी पण आणली, दादूच नाही आला.
मोबाईल दिला गिफ्ट भावाने.
कोणा
साईने मोबाईल गिफ्ट दिला निकूला. साईनी ओवळलं म्हणून मोबाईल दिलाय.
ते बघ माझाच माझाच
तिचाच तिचाच मोबाईल घेतला आणि तिलाच दिलाय. हुशार पोरं आहेत लई.
दगड आणतो आपण.
इथं चालली आमच्या वैष्णवीची तयारी चाललंय. तिने मासवडीसाठी सारण बनवले आहे ना, तिळाचं आणि कांद्याचं.
हम्म. तीळ आणि कांदा.
थोडंसं आळणी होतं ते तुझ्या अंगठी.
हम्म.
मी टेस्ट केलं तर थोडंसं आळणी होतं ते. नमक टाकलंय तिने, टाकू राहिली, थोडंच टाक. हां, मला खारट लागतं बरं का, बाकीच्यांचा प्रॉब्लेम यायचा.
तुम्ही कुठं काय धण्याची पावडर टाकली होती ते
आणि इथं झालंय वड्या बनवण्यासाठी पिठलं तयार. आता वड्या थापावं लागते नाही ना वैष्णवी?
हम्म. ह्याच्यात नाही आहे.
चला मग आम्ही करतो थोडीशी मदत. हे बघा, वैष्णवीनी माझ्यासाठी पर्स आणली मला गिफ्ट म्हणून. खूप छान पर्स बरं का वैष्णवी, खरंच आवडली मला,
Thank you thank you.
खरंच आवडली. मस्त. हाच कलर आहेत का सगळे?
हा, दोन सेम आहे, एक वेगळा आहे थोडासा.
हा का? मम्मीने कोणती नेली काय माहिती, मी बघितलीच नाही मम्मी घेऊन गेलेली.
ती ती वेगळी ना ती, त्याला ते बेल्ट पण आहे. तुम्हाला मोठं करायचं असेल ना ते त्याला जॉईन करून.
मी आवडली मला, खूप छान आहे. कुठं त्या पुण्यालाच घेतला का?
हम्म, तुम्हाला.
मस्त आहे. दोन सेम, मग मी आणि पदू सेम घेतो.
हम्म.
मम्मी आणि सोनू तिकडं घेईल मग, आहे की नाही? मस्त आहे. मासवडी बनायचं चाललेलं आहे इकडं. वैष्णवीची स्टाईल. संगमनेरला असंच बनवते का सगळा स्वयंपाक?
हम्म.
आम्ही तिला बघायला गेलो तेव्हा तिथं खाल्ली होती आम्ही मासवडी, त्यामुळे तिला इथं फरमाईशी आमची. तसं दाबल्यावर ते माशाचा आकार होतो ना, मासवडी म्हणतात त्याला.
हम्म.
मग ताटात.
चला तर चाललेत आमचे जेवण आता. मासवडीचं जेवण आहे आम्हाला. काय मग सागर कसं काय झाले?
मस्त आहे.
मस्त. शनिवार सागर मामा शनिवार सुटतोय.
तुला दुसरं ताट देऊ का वैष्णवी मी?
आमच्या ओम साईचं काय चाललंय जेवायचं?
ताट
हा, ताट दुसरंच घेतलाय.
दोघं भाऊ आज पहिल्यांदा एकत्र जेवू राहिले.
साई थांबा. ए साई,
ओम साई.
ते नक्षीचं ताट देऊ का?
ते ताट ते मग सायकली देऊ आपण त्याच्यात सगळं
देते नक्षीचं ताट घे.
ताट नाही का? हा तेच काय ना मग द्या. स्पेशल ताट आहे, स्पेशल ताट आहे, ठीक आहे नाही?
ते वेगळं वेगळं आहे.
बसू का मग मी जेवायला?
पालक पकोडे कसं काय सागर? मस्त झाले ना?
लाईट आली, लाईट आली.
मस्त आहे.
काय करत खातो तिकडे गेलो.
नाही, आम्ही गरम खाल्ले होते. हा तुम्हालाच ठेवले ते, मला नको ते, मी खाल्ले आहेत गरम केले तेव्हाच.
तुला नाही वैष्णवी दादा.
ते पीठ उरलं होतं म्हणून मी कांदा मिक्स केला त्याच्यात. चला करतो आम्ही जेवण मग. हा ए दीदी सोबत जायचं, दीदी नेऊन सोडणार आहे. जा दीदी सोबत.
आत्या, आत्या, आत्या,
दीदी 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 नेऊन सोडणार. कोणासोबत जायचं?
तुझी जागा इथं नाही.
आत्या.